तुरीला काय वापरलेलं आहे सर?
तुरीला पण ते आपलं भूमी अमृत.
किती वापरले?
एवढ्या याला 4 बॅगा टाकलेल्या आहे.
किती क्षेत्र आहे?
हे पण ते 15 आर येईल, 15 आर म्हणजे 15 गुंठे.
15 गुंठे. आणि मका?
मका 3 एकर आहे.
मकाला काय टाकेल खाली?
मकाला आपलं ग्रीन महाराष्ट्र दाणेदार.
दाणेदार खाली ग्रीन महाराष्ट्र. अच्छा,
एवढ्या 3 एकरला 30 जागा टाकलेल्या आहे.
3 एकराला 30 बॅग.
30 जागा टाकलेल्या आहे म्हणजे पेरणीच्या वेळेस टाकलेले आहे.
अच्छा, हा बर.
पेरणीच्या वेळेस
आणि तुरीला काय केलंय?
तुरीला आता लागवडीच्या पूर्वी ते भूमी अमृत टाकलेले आहे आणि थोडं मोठी झाल्यावर एक दीड महिन्यानी त्याला भूमी चार्जर आणि रूट केअर एकत्र 2 ड्रीप हां इनलाईनवरती त्याला सुरुवातीला 1 लिटर, परत 15 दिवसांनी 1 लिटर, आता 2 लिटर चालू आहे.
बरोबर. हा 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 हा. Bhumi charger liquid drip केलंय का? अच्छा, हा हा.
आता पाऊस उघडला का परत 2-1 लिटर इकडं करा.
किती दिवसाची तूर आता ही?
ते आता झाले ना 3-1 महिने झाले ना.
3 महिन्याची. काय काय वाटतंय सर एकंदरीत ही तूर बघून तर आम्हाला एवढा आनंद वाटतोय का?
तूरमध्ये आता म्हणजे घुसायला पण जागा फवारा मारायला जमणार नाही असं जमत नाही. पूर्ण पूर्ण वावर असा गच्च झालेला एकदम असं.
एवढी सर तुम्ही दाखवू शकता पूर्ण, म्हणजे त्यांना मध्ये घुसायला सुद्धा जागा नाही.
म्हणजे
अजून तर हार्वेस्टिंगला मला असं वाटतं 2-3 महिने टाइम आहे.
नाही चालू होईल आता, कळी लागल्या नाही पण काय अजून म्हणजे एखादा महिना,
हा हा, तरी पण 2-3 महिने दोन हे हार्वेस्टिंग तर होईल ना खूप.
हा 1-1.5 महिन्यात चालू होईल ते.
म्हणजे आता सध्या अशी परिस्थिती का मध्ये घुसायला सुद्धा जागा नाही.
हा.
सगळ्यात महत्वाचं तुरीवर जे लोक म्हणतात आळी वगैरे येतो, रोग वगैरे येतो, तुम्ही प्रत्येक पान पहा तुरीचं.
आणि फुटवे पण त्याला चांगले येतात, ते फुटवे आहे ना, फुटवे म्हणजे
फुटवे म्हणजे पहा ना तुम्ही, हे एक संपूर्ण हे एक झाड आहे. हा
ते मागे तिकडे पण तिकडे पूर्ण फुटवे.
हे पहा सर, जर असं जर कोणी म्हटलं तर त्या दिवशी मी ते एक पिंपळनेरचा एक व्हिडिओ तुरीचा पाहिला, अशी तूर तुम्ही पहा, दाखवा मला त्याचे फुटवे पण बघा.
हा. हे सगळं पूर्ण फुलं आहे पूर्ण आहे.
हा हा पहा सर. हा म्हणजे मध्ये घुसायला सुद्धा जागा नाही. आणि काय खर्च काय आहे? म्हणजे काहीतरी 4-5 गोण्या टाकेले वाटतं पहिल्या, आणि 2 लिटर काहीतरी भूमी चार्जर सोडेले.
हा ते ते सोड, बाकी दुसरा करतो काय अजून फवारणी एक पण नाही अजून, अजून फवारणी कसलीच नाही, कीटकनाशक नाही, बुरशीनाशक नाही, काहीच नाही.
हा, आणि शून्य, आणि कसलीच फवारणी नाही. काय बोलता? अरे बापरे. म्हणजे हा सुद्धा एक संदेश आहे शेतकरी मित्र, ज्यावेळेस जमिनीला ताकद भेटते ना, पीक कोणतं असू द्या, म्हणजे डाळिंब वर्गात असू द्या किंवा वेलवर्गीयमध्ये असू द्या, कुठेही असू द्या, ते तुम्हाला सांगतो त्याच्या पानावर मी नेहमी म्हणत असतो, झाड हे 2 गोष्टीवर काम करतं. एक पहिली गोष्ट म्हणजे तिचे मूळ आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिचे पान. तुम्ही त्याचं कोणतं पान घ्या, हे पान हा
झाडच पॉवरफुल असल्यामुळे पानं ते फवारणीची काही वाट आवश्यकता वाटत नाही, मारवा बुवा असं काही फवारा दुसरा.
म्हणजे खूप खूप आश्चर्यजनक गोष्ट ही आमच्यासाठी. सर धन्यवाद तुमचा, शेतकऱ्यांसाठी तुम्हाला काय म्हणतात त्याला. आणि सगळ्यात महत्त्वाचं कंटिन्यू पाऊस चालू राहतो, तुम्ही पाहू शकताय पाऊस हा बंदच नाहीये. आणि ह्या झाडांना पिकाला सूर्यप्रकाशाची गरज राहत असते, तरी सुद्धा कुठेही रोगाला बळी पडलेलं नाही.
सूर्यप्रकाश राहील, जास्त पाऊस राहिला ना.
त्याचं कारण एकच, त्या झाडात आणि मातीमध्ये पूर्ण ताकद हे समाविष्ट झालेली आहे. सर मला तुमचा मोबाईल नंबर सांगा, जेणेकरून शेतकऱ्यांना तुमचा कॉल आल्यानंतर माहिती देता येईल. सांगा.
मोबाईल नंबर 8459264297.
हा, धन्यवाद सर.
नमस्कार.